नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी छोट्या छोट्या पर्स म्हणू शकता किंवा तुम्ही mini purse म्हणू शकता अशा पर्स दाखवणार आहे. तरी व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, मी एकदम छोटासा कपडा घेतलेला आहे. एवढ्याशा कपड्यापासून बनवणार आहे बघा. मी इथं कॅनव्हास कट करून घेतला आहे या प्रकारे, ह्या अशा प्रकारे बघा. तो कॅनव्हास त्यावरती ठेवायचा आणि मी त्याच मापाचा अस्तरही कट करून घेतला होता. मी ब्लाऊज शिवला होता, त्यामधला एवढासाच कपडा उरला होता, त्याचाही मी इथं उपयोग करत आहे. मी अगोदर शिलाई मारून घेऊन नंतर कटिंग करून घेते. त्यासाठी सेंटरमध्ये कॅनव्हास घातला आहे आणि ही अशी शिलाई पूर्ण मारून घेतली आहे. आता ते कट करून घ्यायचं. हे दोन्ही भाग सेम आले पाहिजे बघा, हे अशा प्रकारे, कारण नंतर जोडताना एक लहान किंवा मोठं दिसू नये म्हणून हे अशा प्रकारे दोन्ही सेम आलं पाहिजे. आता त्याला चैन जोडून घेऊया. माझ्याकडं छोटीशी चैन होती, तिचा इथं उपयोग करत आहे. या प्रकारे चैन जोडून घ्यायची. छोट्याशा कपड्यामधून सुद्धा तुम्ही अशी याला कॉईन बॅग म्हणू शकता तुम्ही, कॉईन ठेवण्यासाठी. एकदम स्मॉल साईज आहे या पर्सचा. आता चैन टॅप शिलाई पण मारून घेत आहे बघा, त्याच्यावरची शिलाई या प्रकारे चैन पण लावून घ्यायची दोन्ही साईडला. आता चैन पूर्ण लावून झालेली आहे. आता ती बॅग परतून घ्यायची आणि हे असं जॉईन करून घ्यायचं, कोपरे फक्त. एकदम सोपी आहे, छोट्याशा कपड्यातही होते बघा तयार. आता ही परतून घेतलेली बॅग या प्रकारे जोडून घ्यायची फक्त, या प्रकारे दोन्ही साईडला जोडून घ्यायचं. पर्स झाली बघा तयार. आता दुसऱ्या साईडचं पण मी जोडून घेते. छोटीशी पर्स, तुम्ही कॉईन ठेवू शकता, एवढी छोटी आहे पर्स.
छोट्याशी कपड्यामधून सहज शिवू शकता तुम्ही. आता ती परतून घ्यायचं. या प्रकारे तयार आहे पहा छोटीशी पर्स, coinpurse म्हणू शकता तुम्ही. यामध्ये तुम्ही तुमच्याकडे कॉईन असतात सर्वांच्याकडे, ते ठेवू शकता. एकदम सोपी आहे बघा, तुम्ही घरी नक्की ट्राय करा. यामध्ये तुम्ही असे कॉईन ठेवू शकता. दिसायलाही एकदम छोटीशी छान दिसते बघा. आता आपण दुसरी पर्स बघूया. पर्स म्हणण्यापेक्षा खूप छोटी साईजची पर्स म्हटला तरी चालेल. यासाठी फक्त मी एक सिंगल कपड्याचाच वापर केलेला आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. हा असा मी एक कपडा घेतला आहे. या अगोदर याच कपड्याचे मी खूप पर्स बनवले आहेत. तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की पहा. हा असा लांबीला 24 इंच आहे आणि रुंदीला फक्त 4 इंच. एवढ्याशा कापडामधून एक छोटीशी पर्स शिवूया. आधी ते उलट्या साईडने ठेवून घ्यायचं बघा आणि 4 इंचवरती एक लाईन मारून घ्यायची. यामध्ये तुम्ही तुमचे काय वॉलेटमध्ये आधार कार्ड, बँक कार्ड्स वगैरे असतात त्या या पर्समध्ये ठेवू शकता. अजून एक 4 इंचवरती अशी लाईन मारून घ्यायची. आणि हा फक्त मी सिंगल कपडा घेतला आहे आणि इथं ह्या साईडला दिसतोय हा अस्तर, याच्यावरती अजून शिलाईही मारली नाही मी. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. हे असं एक साईडनं फोल्ड करून घ्यायचं अस्तरच्या साईडला, नंतर परत परतून फोल्ड करून घ्यायचं. एकाच कपड्यामधून एकच शिलाई याला मारून घ्यायची, पर्स तयार होते. ही अशी नंतर ठेवायची. तुमच्याकडे छोटासा कपडा जरी असेल तरी ही पर्स तुम्ही सहज बनवू शकता ह्या अशा प्रकारे. आणि साईडनं शिलाईसाठी मार्जिन तुम्ही आखून घ्या किंवा तुम्ही तसंचही शिलाई मारू शकता. या प्रकारे फक्त 5 मिनिटामध्ये ही पर्स शिवू शकता तुम्ही, एवढी सोपी आहे. तुमच्याकडे कार्ड्स असतात त्याच्यासाठी युजफुल आहे बघा.
हे असं क्रॉसमध्ये घेत आहे बघा, वरच्या साईडला थोडंसं राऊंड शेपमध्ये, आणि फक्त आता ते आखून घेतले त्याच्यावरती फक्त शिलाई मारून घ्यायची. आता मी शिलाई मारून घेते. फक्त या पर्सला एकच शिलाई लागते बघा, पर्स तयार होते. फक्त राऊंड शेपमध्ये शिलाई मारून घ्यायची. इथं लाईट गेली होती त्यामुळे थोडं बॅटरीच्या ह्याच्यामध्येच मी थोडीशी शिलाई मारून घेतली, कारण एवढंच शिवायचं होतं त्यामुळे तेही मी कंप्लीट करून घेतलं. आता ते वरच्या साईडचं कट करून घ्यायचं, राऊंड शेपमध्ये केलेलं होतं ते. मी ही पर्स रात्रीचं शिवत असल्याने लाईट गेली होती त्यामुळे थोडंसं बॅटरीमध्ये दाखवत आहे बघा, अंधार दिसू शकतो. आता ती परतून घ्यायची, तयार आहे, पाहू शकता तुम्ही. आता त्याला मी बटनसुद्धा एक लावून घेतलं आहे छोटंसं, त्यामध्ये तुमचे कार्ड्स वगैरे तुम्ही ठेवू शकता. या प्रकारे एकदम छोट्या साईजचं आहे, पैसेही ठेवू शकता. आणि तुमच्याकडे मोठी बॅग असते त्या बॅगेमध्ये ही छोटी mini purse तुम्ही ठेवू शकता. या प्रकारे पर्स तयार आहे. पहा, छोट्याशा कपड्यामधून अशा दोन mini purse मी तयार केल्या, पाहू शकता तुम्ही. तुम्हीही घरी नक्की ट्राय करा. आपल्याकडे ड्रेसचा किंवा ब्लाऊजचा कपडा असा उरलेला असतो, त्यामधून तुम्ही अशा छोट्या पर्स तयार करू शकतो. मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब पण करा. मी अशा बऱ्याच पर्स, पायपुसणी, पिशवी प्रकार असे बरेच व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड केले आहेत. तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ नक्की पाहू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.